तर नमस्कार मित्रांनो, तर मी आज आलेलो आहे गंगाजी बापू देवस्थान, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी. तर बघू शकता आपण गंगाजी बापू येथील देवस्थानाचं ठिकाण. चला तर बघूया मग. बघा हा किती मस्त हिरवागार आहे वातावरण, एकदम फ्रेश, किती छान वाटतं इथे बघा. हे बघू शकता नारळाचे झाडे, हा रस्ता खाली जाण्याचा रस्ता, आजूबाजूचे झाडे आणि खाली जाण्याचा रस्ता. आम्ही चाललो तर दाखवतो तुम्हाला खालचा परिसर. तर चला मग. हे बघू शकता एक कुत्रं होतं आमच्या समोर एक, ते येत होतं खाली. बघा नदी किती मस्त भरलेली आहे, गोदावरी नदी आहे बघा. इथे लाखो भाविक येतात, म्हणजेच दर अमावस्येला इथे यात्रा भरत असते. इथे दर महिन्याला अमावस्येला येथे भाविकांची गर्दी होत असते. आम्ही गेलतो तेव्हा कोणीच नव्हतं, आम्ही दोघंच होतो. हे बघा किती गंगा टम भरलेली आहे. दहा बारा पायऱ्या होत्या, त्याच्या खाली पाणी होतं. मग आम्ही दोघांनी घेतले थोडे फोटो बिटो काढून घेतले, व्हिडिओ वगैरे केले. बघा नदी बघू शकता आपण, ही गोदावरी नदी, गंगाजी बापू देवस्थान. याच्या पलीकडे गाव आहे रुंज, पलीकडे जातात पण टोकऱ्याने वगैरे जातात. हातपाय धुतले, तोंड बिंड धुतलं आम्ही, थोडे फोटो बिटो काढले, इथे देवाचं दर्शन घेतले समोर. मग चला बघ तुम्हाला दाखवतो व्हिडिओ देवाचं, महादेवाचं दर्शन घेतलेले. इथं आलो वरती, हे इथं देव आहेत बघा, फोटो वगैरे आहेत देवांचे इथं. हे शनिदेव, इथे बाजूला लक्ष्मी महादेव, ते दर्शन वगैरे घेतले.
भाऊ म्हणला माझा व्हिडिओ काढ, मी दर्शन घेताना त्याचा व्हिडिओ काढला. मग भाऊला पण म्हणलं माझा पण व्हिडिओ काढ, मग माझा पण व्हिडिओ काढला. घेतलं दर्शन महादेवाचं, काही मागितलं नाही, फक्त प्रयत्नांना साथ दे म्हणलं महादेवाला. जे प्रयत्न चालू आहेत त्या प्रयत्नांना यश मिळू दे. मग आलो आलो वरती आम्ही. इथे गंगाजी बापूचं दर्शन घ्यायला चाललो होतो मंदिरामध्ये. इथे लाकूड टाकले होते आडवं, खाली कोणी वाहनं वगैरे काही जाऊ नये म्हणून. तर चला मग दाखवतो आतला परिसर मंदिरामधला. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. आवडला असेल लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला आणि शेअर पण करा. इथे गर्दी असते भाविकांची, पण आम्ही अशा वेळेत गेलतो की ज्यावेळेस काही गर्दी नव्हती. इथे रांगा लागतात भाविकांच्या दर्शनासाठी. हे बघू शकता, हे झाड इथलं वडाचं, मोठं पिंपळाचं. हे बघू शकता इथले आतमधले लोक भाविक. इथं दर्शन घेतलं मग आम्ही गंगाजी बापूंचं. हे बघू शकता आपण गंगाजी बापूची मूर्ती बघितली का. मग दर्शन घेऊन आलो, चाललो वाटेला. इथे महादेवाचं दर्शन घेतलं आणि चाललो पुढे. मग गाडीवर बसलो आणि निघालो. भाऊ म्हणला व्हिडिओ शूट कर आपला, पण व्हिडिओ काढ एखादा. मग काढला व्हिडिओ. लगेच इथे एक समोर गेलो आणि समोर इथे एक मंदिर लागतंय वाटेलाच गंगाजी बापूच्या. बघू शकता आपण हे पण.
इथे आहे महादेवाचं मंदिर आणि हे झाड आहे बघा लिंबाचं. या झाडाला लोक अंग घासतात आणि त्याच्यामुळं आता हे झाडाच्या साली निघाल्या आहेत, त्यामुळे इथे जाळी लावलेली आहे. आणि इथे आहे मंदिर ते महादेवाचं. इथलं पण दर्शन घेतलं. बघू शकता आतलं मंदिर. हे बघू शकता की हिरवागार निवारा मस्त. आणि ही होती भाऊची गाडी आमच्या. गाडी स्टार्ट केली आणि बसलो आणि निघालो गावाकडे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.